उमेदवार असल्याचं सांगितलं जात आहे नक्की काय भूमिका आहे एक सामान्य कार्यकर्ता आहे मला पार्टी जी जी जबाबदारी देते आज मी बूथचं काम करत होतो आणि आज देखील मी जळगाव शहराचा एक वॉरियर आहे तर जर का मला काही जबाबदारी अशी पार्टीने दिली तर निश्चित आम्ही त्याचा विचार करू तुम्ही बघितलं असेल लोकसभेसाठी इच्छा जरी असली तरी ज्यावेळेस पिताताईंना तिकीट मिळालं आम्ही सगळ्यांनी अगदी तटबंधनचे से, सगळ्यांनी काम केलं कुठेही काहीच विरोध दाखवलेला नाही आणि शंभर टक्के काम केलं तसंच विधानसभेच्या वेळेस देखील जो पक्ष भूमिका घेईल ज्यांना पण तिकीट मिळेल त्यासाठी आपण पूर्णपणे काम करू फक्त एवढा आहे की व जळगाव शहरात एक महानगर आहे महानगर आहे तर तिथं इथल्या जे नवीन जनरेशन आहे नवीन पिढी आहे याच्यासाठी विजनवरती जेवढं आपल्याला जास्तीत जास्त काम पुढे करता येईल हे जेईल समजा मला मिळालं विद्यमान आमदारांना पुढे मिळालं तर अगदी खांद्याला खांद्या लावून आम्ही काम करू त्यामध्ये आपल्याला जेवढं इन्फ्रास्ट्रक्चरवरती गोत घेता येईल त्याच अनुषंगाने मी स्वतः इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधला आहे तर मी माझी वीस बावीस वर्षापासून सॉफ्टवेअर कंपनी आहे तर आज जर का जॉब एम्प्लॉयमेंट बघायची ॲमेझॉन आहे फ्लिपकार्ट आहे गुगल आहे त्यांना एम्प्लॉयमेंट एक्सचेंज बरोबर आपण काही त्यांच्याबरोबर टायप्स केले इथल्या युवकांना इथूनच आपण जर काही जॉब्स मिळवून देऊ शकलो असे अनेक जळगावचे प्रश्न आहेत ज्याबद्दल आम्ही आता आमदार सर्वांवर बसून अशी आमची चर्चा चालूच असते तर त्यात अजून काय काय करता येईल जी ग्रीन जळगावसाठी आपण प्रयत्न करायचं म्हणतो की येणाऱ्या काळात दोन ते तीन डिग्रीने जरी आपण टेम्परेचर खालती आणू शकलो आमचा मानस काही सामाजिक संस्थांबरोबर मिळून चार ते पाच लाख झाडं प्लांटेशन करायचं पुढील कालखंडामध्ये आहे जेणेकरून आपल्याला एक ग्रीन जळगाव जेवढं ग्रीन ग्रीनरी असेल तेवढं आपल्या इथं वॉटर रिटेन्शन वॉटर टेबल चांगलं राहू शकतं आणि टेम्परेचर मेंटेन राहू शकतं तसंच आपल्या इथं इंडस्ट्री चांगल्या कुठल्या आणता येतील का याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे गाळेधारकांचे प्रश्न असतील तर जोही असेल ह्या माध्यमातून आज राजकारणात आपण आलोच त्याच्यासाठी की आपल्याला समाजकारण करता येईल जो आपल्याला जबाबदारी दिली तर नक्कीच त्याचं सोनं करू आणि ज्याला पण मिळेल त्याच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आपण त्याचा सोनं करायचं

गेल्या पन्नास साठ वर्षात जेव्हा मध्ये आली असेल महानगरपालिकेत माझी अशी बातमी अशी काही चर्चा झालेली नाही आहे फक्त आता जसं प्रोटोकॉल असतो त्या पद्धतीने पार्टी सगळीकडे खालती कार्यकर्त्यांना विचारते कोणी इच्छुक आहे का वेळ आल्यावरती ठरेल एकदर जसं महिन्या दीड महिन्यानंतर ही प्रोसिजर सुरू होईल त्यावेळेस आम्ही इच्छा व्यक्त करू बरेच जण इच्छुक आहेत पण जो पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील तो सर्व त्याला आम्ही फॉलो करू काम होत नाहीत असं तर म्हणू शकत नाही काम होऊन मोठ्या प्रमाणात काम होऊन राहिले सगळ्यांच्या समोर होतात आपण नवीन पिढी वगैरे व्यक्त केलेला नाही प्रश्नच नाही प्रश्नच नाही नाही असं नाही माझं एवढंच एक सामान्य जळगावकर म्हणून मी तुम्हाला सांगितलं की वा आम्ही नवीन पिढीची आहोत आम्हाला जे जे वाटतं नवीन व्यवसाय कसे यायला पाहिजेत वगैरे याच्यावरती विचार व्हायला पाहिजे आणि राजकारण हेच मोठं माध्यम आहे ना ज्याच्यातून सामान्य माणसाची प्रतिक्रिया जी आहे ती वरिष्ठांपर्यंत जाऊ शकते आणि त्याच माध्यमातून आपण काही करू शकतो नाही नाही अजिबात मला भरभरून मिळालंय मी अति अतिशय संतुष्ट मनुष्य आहे माझे वडील झाडाचे शेतकरी होते आणि मला त्यांच्याकडूनच समाजकारणाचा हे वारसा मिळालेला आहे तर आपल्याला जेवढा मॅक्सिमम करता येतील त्यात एक राजकारण एक असा दुवा असतो ज्याच्या माध्यमातून आपण जनतेचे काम करू शकतो मी आजपर्यंत गेल्या वीस ते बावीस वर्षात एक लाखाच्या वरती विद्यार्थ्यांना फक्त कम्प्युटर मध्ये ट्रेन आहे तर अनेकशे असे विद्यार्थी बाहेर जे गेलेत आपल्या इथून शिकून ते ऑब्व्हिअसली बाहेर गेल्यानंतर इथल्या त्यांच्या फॅमिलीज वगैरे सगळे सांभाळून राहिले तर सा आय टी क्षेत्रामध्ये अजून बेसिक जे आपण इन्फ्रास्ट्रक्चर फक्त रोड रस्ते नसते तर तुमचा गेटवे आहे त्याच्यानंतर तुमची बँडविथ असते आय टीचं इन्फ्रास्ट्रक्चर असतं याच्यावर जर जर काम झालं जसं आता चार तासाच्या अंतरावर इंदोर आहे आपल्या आणि इंदोरमध्ये आय टी सेक्टरमध्ये भरपूर मोठं काम झालं आहे तर पुढे चालून आपण त्या विषयावरती आमदार साहेबांबरोबर आपण बसून तो काम करू शकतो आणि एम्प्लॉयमेंट जनरेशन करू शकतो